नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बैलबंडीवर निघाली नवरदेवाची वरात, सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम खोडशिवनी येथील चित्र. यांत्रिक युगात आजही आपली संस्कृती जपण्याचे काम काही युवक वर्ग करत आहे आणि याचाच एक जिवंत उदाहरण म्हणजे सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम खोडशिवनी येथे नुकताच पाहायला मिळाला. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम खोडशिवनी येथील हे दृश्य आहे. दिनांक 2 एप्रिल रोजी एका नवयुवक नवरदेवाने आपली वरात चक्क बैलबंडीवर नेत आपली संस्कृती जपण्याचा काम केलं आहे. यांत्रिक युगामध्ये हे चित्र जरा वेगळं वाटत आहे. एकीकडे शेतकरी आता आधुनिक शेतीकडे वळला असून बैलबंडीकडे त्याने पाठ फिरवली आहे.
मी एक शेतकरी आहे आणि गाडा मालक प्रेमी पण आहे, स्वतः गाडा मालक पण आहो. मला पुराणी संस्कृती जपणे खूप मनापासून आवडते. मी बारात जी आणलेली आहे ते बैलबंडी सजवून आणलेली आहे. मला बहुत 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 खुशी होते की पुराणी संस्कृती जपायची आहे तसं आणि सगळ्या युवा पिढीने हे जपायला पाहिजे.
आणि अशातच एक शेतकरी नवयुवक नवरदेव आपल्या लग्नाची वरात चक्क बैलबंडीवरून नेत असल्याने आपली संस्कृती जपण्याचं काम त्यांनी यावेळी केली आहे.
और ये अनोखी शादी नहीं है, कोहड़ी समाज की परंपरा है. जब से कोहड़ी समाज की परंपरा हम बचपन से देखते आ रहे हैं कि हमारा एक मुद्दा ऐसा है कि हम समय पे शादी लगाते हैं. अभी ये 6:35 की शादी थी, 6:35 पे लगा है. इसके 6:35 के 6:36 नहीं होते. हम बिल्कुल ऑन the time शादी लगाते हैं, चाहे हमको कितना भी दूर का दूल्हा दुल्हन रहे, इसका हमको कोई फर्क नहीं पड़ता.
पूर्वीच्या काळात शेतकरी राजा प्रत्येक समारंभात बैलबंडीचा वापर मोठ्या प्रमाणात करत होता. लग्नाची वरात आपण अनेकांनी पाहिली असेलच. मात्र आता यांत्रिकी युग आल्याने शेतकरी राजा ट्रॅक्टर, मोटारसायकल, ट्रक अशा अनेक चारचाकी वाहनाने आपले कार्य करत आहे. धान रोवणीपासून तर धान मळणीपर्यंत यांत्रिकी शेतीचा वापर केला जात आहे आणि या यांत्रिकी युगामुळेच शेतकरी राजा बैलबंडीपासून दुरावला आहे. मात्र शेतकरी राजाने आपल्या संस्कृतीला जपलं पाहिजे यासाठी एका नवयुवक नवरदेवाने आपल्या कर्तृत्वातून ते करून दाखवलं आहे आणि त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. शशिकांत लंजे असे त्या युवा शेतकऱ्याचे नाव आहे. शशिकांतचे लग्न वधू मनीषा विनाराम परशुरामकर यांच्याशी 2 एप्रिल रोजी झाले. दोन्ही खोडशिवनी गावातील रहिवासी असून त्यांनी अनोखे प्रयोग केले आहे. या गावात कोहडी समाजातील नागरिकांची अधिक संख्या आहे. विशेष म्हणजे कोहडी समाजातील वधूवरांचे लग्न वेळेवर लावले जाते अशी जुनी परंपरा आजही जपली जाते. खोडशिवनी या गाव येथील सरपंच गंगाधरजी परशुरामकर यांच्या नावाने संपूर्ण जिल्ह्यामध्ये आजही प्रसिद्ध आहे आणि याच गावाला तालुक्यातील सुंदर गाव म्हणून 10 लाखाचे बक्षीस नुकतेच मिळाले आहे.
तो ये जो परंपरा है, हम जब बचपन में पुरखों की शादी होती तब ये सभी लोग बैल बंडी से ही जाते थे, क्योंकि पहले वाहन नहीं था। उसके बाद ट्रैक्टर आए, ट्रैक्टर से गए लोग, फिर अभी मोटर आए, मोटर से जा रहे हैं। लेकिन ये किसान होने के नाते, कोहड़ी समाज किसानी करता है, किसान होने के नाते इन्होंने एक परंपरा का एक प्रतीक करके ये बंडी पे जो शादी लगा है, ये अपनी एक परंपरा का इन्होंने एक प्रदर्शन किया बोलो, या उस बात का एक द्योतक है कि ये हम जिस बैल को मानते हैं, जिस खेती को मानते हैं, जिस बैल बंडी को मानते हैं, उस बात का एक सम्मान भी है।